स्वागत यात्रेमध्ये पोलिसांची मुजोरी समोर आली आहे. कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुखांनी एबीपी माझाच्या कॅमेरामनवरती अरेरावी केलेली आहे. एबीपी माझाचे कॅमेरामन निलेश शेवाळे यांना पोलिसांनी धक्काबुक्की सुद्धा केली आहे. ही चित्र आपण बघतोय कशा पद्धतीने पोलीस कॅमेरामन सोबत हुज्जत घालतायत, धक्काबुक्की करताना दिसतायत. Olympic bronze medalist Swapnil Kusale याच्या स्वागतासाठी कोल्हापूरमध्ये रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या स्वागत रॅलीमध्ये ABP Majha वार्तांकन करत असताना माझाच्या कॅमेरामनला पोलिसांनीही धक्काबुक्की केली आहे. आणि याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी विजय केसरकर कोल्हापूरमधून जोडले गेलेत. विजय, काय नेमकं घडलंय? पोलिसांनी अरेरावी केली आहे.
यामिनी, आपल्याला माहित आहे की स्वप्नीलने पदक मिळवल्यानंतर कोल्हापूरमध्ये जंगी स्वागत झालं आणि याच स्वागत रॅलीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होती. मात्र यावेळी जे शूटिंग आपण करत होतो, वार्तांकन करत होतो, त्यावेळी आपल्यासोबत असणारे कॅमेरामॅन असतील, आणखी इतर सगळे ज्यांना आहे ते पोलिसांनी या ठिकाणी धक्काबुक्की केली, कॅमेरे काढून घेण्याचा प्रयत्न आहे तो झाला. आपल्यासोबत निलेश आहे ज्याच्याबरोबर हा सगळा प्रकार घडलेला आहे. काय निलेश त्यावेळी घडलं होतं मला जरा सांग.
त्यावेळी आपण दोघं 1 to 1 करायसाठी तुम्ही मला खाली बोलवलं, मग आपण 1 to 1 करायसाठी मी उलटा चालत होतो. त्यावेळी त्यांच्यातला एक गार्ड आहे, तो गार्ड मला पाठीमागून माझी लाईव्हची बॅग खेचत होता. मी त्याला म्हटलं की बाबा माझी लाईव्हची केबल खराब झाली तर मला लाईव्ह करता येणार नाही, तरी सुद्धा माझं ऐकलं नाही. मग मी त्याच्याशी बोलत असताना SP आले आणि SP direct माझ्यावरती हातवारे करून म्हणले तू पोलिसांशी असं बोलायचं नाही, अरे रावी करायचं. सरांना म्हटलं सर मी अरे रावी केलं नाही, फक्त त्याला विनंती करत होतो, तरी सुद्धा SP माझ्या अंगावरती आले, थांबलेच नाहीत.
हे सगळं माझ्या समोर घडलं. ह्या ठिकाणी विनंती करत होतो की आम्हाला वार्तांकन करू द्या, कारण स्वप्नीलनं खूप वर्षांनी महाराष्ट्राला हे पदक आहे, हे अशा पद्धतीचं क्षण आहे ते बघायला मिळतात. मात्र तरी देखील ऐकलं गेलं नाही. त्या ठिकाणी मुजुरी आहे ती पाहायला मिळाली. अध्यक्ष आहेत कोल्हापूर प्रेस क्लबचे. हा सगळा प्रकार तुमच्या समोर देखील घडलेला आहे. काय आता इथून पुढे कोल्हापूर प्रेस क्लबनं निर्णय घेतला मला सांग.
प्रथमतः या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो कोल्हापूर प्रेस क्लबच्या वतीनं. आजपर्यंतच्या आमच्या 25 वर्षाच्या पत्रकारितेत कधीही आजपर्यंत कुठल्या SPनी कुठल्या पत्रकारांची कॉलर धरलेली किंवा कॅमेरामॅनला असं पद्धतीने धक्काबुक्की केलं आम्ही बघितलेलं नव्हतं. पण आज हा पहिल्यांदाच असा प्रकार झाला आणि नेमकं एखादा चांगली रॅली चालू असताना हे गालबोट लागण्याचा हा एक प्रकार आहे, त्याचा आम्ही कोल्हापूरच्या पत्रकारांच्या वतीने जाहीर निषेध केलेला आहे.
तर आपण बघितलं की यामिनी, कोल्हापूर प्रेस क्लबच्या वतीनं दसरा चौकामध्ये निषेध केलेला आहे की अशा पद्धतीनं याच्या आधी कधीही घटना घडलेल्या नाहीत. इतके वार्तांकनं केली, इतक्या पद्धतीनं इतक्या मोठ्या क्राऊड समोर आम्ही गेलो, मात्र कधीही अशा पद्धतीनं धक्काबुक्की, वरिष्ठ अधिकाऱ्यांना अशा पद्धतीनं धक्काबुक्की किंवा हात उचलणे अशा पद्धतीचा प्रकार कधीही घडला नव्हता. मात्र आज तो कोल्हापूरच्या पत्रकारांच्या बाबतीत घडला. त्यामुळे प्रिंट मीडियातील असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियातील असेल, सगळे पत्रकार हे संतापलेले आहेत की अशा पद्धतीनं जिल्हा प्रशासनानं याचं नियोजन करणं योग्य पद्धतीनं गरजेचं होतं, मात्र तसं झालेलं नाही आणि हा सगळा गोंधळ आहे तो आता संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलेला आहे. यामिनी.
हो, अगदी विजय, खरं तर आपण सगळे टीव्हीवरती दिसत असतो, मात्र कॅमेराच्या मागे ज्या घडामोडी घडतात त्या बहुता प्रेक्षकांना माहिती नसतात. मला तुमच्याकडून आणखी जाणून घ्यायचंय, किती तास ही रॅली झालेली होती, आतापर्यंतच्या वार्तांकनाचा तुमचा अनुभव काय आहे, किती किलोचा हा कॅमेरा असतो, इतका जड कॅमेरा आपल्या खांद्यावरती सावरत इतक्या माणसांमधून जाऊन जी हवी ती एक्सक्लुझिव्ह चित्र, जी दृश्य असतात ती टिपून घ्यावी लागतात आणि असं असताना पोलिसांची ही अरेरावी समोर येते.
अगदी बरोबर आहे यामिनी, कारण हा जो ताराराणी चौक तो दसरा चौक हा जर बघितला तर साधारण 1 ते 1.5 किलोमीटरचं हे अंतर आहे आणि या सगळ्या मिरवणुकीमध्ये कुठेही कुणाची गाडी आहे, वाहनं आहेत ती कुणालाही वापरू दिली नाहीत.
हम्म हम्म
आणि ज्यावेळी ही रॅली कव्हर करत असताना आपल्याला माहित आहे की रिपोर्टर जरी समोर असला तरी कॅमेरामॅनला उलट्या दिशेनं चालत जावं लागतं, त्याच्या पाठीवरती लाईव्हची बॅग असते, हातामध्ये कॅमेरा असतो आणि जो ट्रायपॉड आहे, हे सगळं एकूण जर बघितलं तर ओझं साधारण 10 ते 15 किलोचं ओझं असतं आणि हे अशा करत करत हे सगळं वार्तांकन करायचं असतं.
हम्म हो
ज्या ठिकाणी हा सगळा प्रकार घडला त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर देखील अशाच पद्धतीचा प्रकार घडला की ज्यावेळी आम्ही स्वप्नीलच्या त्याच्याशी मुलाखत घेत होतो, मुलाखत घेण्याचा प्रयत्न करत होतो, त्याच्या गाडीजवळ जात होतो, त्यावेळी देखील कुणाला या ठिकाणी हे पोलीस कुणाला येऊ देत नव्हते. एक प्रकारे कडक करण्यात आलं होतं आणि दोन्ही बाजूला, रस्त्याच्या दोन्ही बाजूला शाळेची लहान लहान विद्यार्थी उभा होते आणि त्यांच्या समोर हा सगळा प्रकार घडत होता.
हम्म
त्यांच्या समोर या सगळ्या मीडियाकर्मींना हे सगळे पोलीस आहेत ते अरेरावी करत होते आणि ज्या पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्राने हे चित्र बघितलेलं आहे, ही घटना एक झाली, आपल्या बाबतीत ही घटना घडली, प्रिंटच्या जे कॅमेरामॅन आहेत त्यांच्या बाबतीत ही अशाच पद्धतीची घटना घडली.
हो,
आणखी जे 2 ते 3 रिपोर्टर आहेत, प्रिंट मीडियाचे रिपोर्टर आहेत, त्यांना देखील अशाच पद्धतीनं फरफटत या सगळ्या रॅलीमधून बाहेर काढण्यात आलेलं आहे.
अगदी विजय, ही सगळी घटना घडल्याच्या नंतर तुम्ही पोलिसांसोबत काही बातचीत केलेली आहे का, किंवा पोलिसांनी या सगळ्या घडलेल्या प्रकाराच्या नंतर काही त्यांचं म्हणणं मांडलंय का आपल्या समोर?
यामिनी, ज्यावेळी हा सगळा प्रकार घडला त्यावेळी दसरा चौकामध्ये ही सगळी रॅली आल्यानंतर आम्ही ही संबंधित जी बाब आहे ती पालकमंत्र्यांच्या कानावर घातली, त्याचबरोबर तिथले जिल्हाधिकाऱ्यांच्या कानावर घातली.
हम्म
एसपींना तर ही सगळी घटना माहितीच होती कारण ते त्याच ठिकाणी होते, तेच या ठिकाणी सगळ्यात अग्रभागी होते.
हो
दुसऱ्या बाजूला जे सतेज पाटील आहेत त्यांच्या कानावर घटना घडली आणि ही सगळे प्रकार घडल्यानंतर आम्ही जो मुख्य कार्यक्रम आहे त्या मुख्य कार्यक्रमाला न जाता बाहेरच आम्ही हा सगळा निषेध आहे तो नोंदवला. हा निषेध नोंदवल्यानंतर सतेज पाटील पहिल्यांदा आले आणि त्यांनी विचारपूस केली की नेमकं काय घडले, तुम्ही का आत आला नाही. त्यावेळी हा सगळा प्रकार त्यांच्या कानावर घातला. पाठोपाठ पालकमंत्री आले, ते त्यांच्या घातले. ज्यावेळी सतेज पाटलांनी एसपींना विचारलं की हे अशा पद्धतीचं तुमचं हे वागणं बरोबर नाही, त्यावेळी एसपी म्हणाले की माझ्या होमगार्डला किंवा जे माझा गार्ड आहे त्याला कॉलरला हात धरली.
हम्म हम्म
त्याचवेळी आम्ही सांगितलं की जर कुठल्याही पत्रकारानं कॉलरला हात धरले असतील तर त्यांनी समोर आणावं, सगळे पत्रकार त्यांची माफी मागतील.
हम्म
मात्र असा कुठलाच प्रकार घडला नसताना देखील हे सगळं जे दडपशाही चालू झाली, त्याचा निषेध आहे तो कोल्हापूरच्या सगळ्या पत्रकारांनी केला.
हम्म
आता आम्ही पालकमंत्र्यांना यासोबत या संदर्भात सांगितलेलं आहे, जे सतेज पाटील आहेत त्यांच्या कानावर घातले, कलेक्टरांच्या कानावर घातलेलं आहे. त्यामुळे शासकीय कार्यक्रमांना बंदीच आमच्यावर घाला अशा पद्धतीचं जर पत्र कलेक्टर किंवा SP जर आम्हाला देत असतील तर ते आम्ही स्वीकारू का?
हा,
कारण या ठिकाणी एखाद्या आरोपीला ज्या पद्धतीनं वागवलं जातं तशा पद्धतीची वागणूक आहे ती या सगळ्या रॅलीमध्ये पत्रकारांना देण्यात आली.
अगदी
यामिनी.
अगदी विजय, तुम्ही सांगितलं त्या पद्धतीनं 15-15 किलोचं ओझं आपल्या खांद्यावरती बाळगून तासन तास हे आपले कॅमेरामन उभे असतात, वार्तांकन करत असतात. मात्र पोलिसांकडून ज्या वेळेला अशा पद्धतीची वागणूक मिळते ती अत्यंत धक्कादायक इतकी असते. तर ही दृश्य आपण कोल्हापूरमधली बघतोय. एबीपी माझाचे कॅमेरामन निलेश शेवाळे यांना पोलिसांनीच धक्काबुक्की केलेली आहे. ऑलिम्पिक विजेत्या स्वप्नील कुसाळे याची रॅली आयोजित करण्यात आली होती आणि त्यामध्ये हा घटनाक्रम घडलेला आहे. पुढची बातमी बघूयात. राज्यसभा पोटनिवडणुकीसाठी राष्ट्रवादी आणि भाजपच्या उमेदवारांनी आपापले उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. राष्ट्रवादीकडून नितीन पाटील तर भाजपकडून धैर्यशील पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज